विचार केला, स्वतःचा प्रपंच नाही केला, या जगाचा प्रपंच करण्याकरता माझ्या मामाने जन्म घेतला. म्हणून आज आम्ही सगळे मामांच्या दरबारात इथं जमा झालेलो. बघा, मामा शरीर रूपाने जरी आपल्यामध्ये नसले तरी मामांची उत्तम कीर्ती मात्र या जगामध्ये अविनाशी आहे.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, हो राहिला त्या कीर्ती जगामाझी, माझी राहिला त्या कीर्ती जगामाझी. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामाझी, जगामाझी राहिला कीर्ती जगामाझी. गेले दिगंबर ईश्वर विभूती, दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामाझी, जगामाझी राहिला कीर्ती जगामाझी.
गेली दिगंबर ईश्वर विभूती आणि राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. बघा, अभंगाचा सरळ सरळ भावार्थ माझ्या बुद्धीप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न केला आहे, कारण प्रत्येकाच्या बुद्धीनुसार अभंगाचा भावार्थ हा वेगवेगळा निघू शकतो. कारण वाणी सामान्य व्यक्तीची नाही, वाणी माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची. आजही तुकोबारायांच्या अभंगावरती, अभंगातल्या एका एका चरणावरती, चरणातल्या एका एका शब्दावरती महिना महिना कीर्तन आणि प्रवचन करणारी विद्वान माणसं अजूनही हयात आहेत. त्यांना अभंगाचा भावार्थ कळाला नाही तर माझ्यासारख्या पामराला काय कळावा. या न्यायानं मला जसं सुचेल, मला जसं उमगेल तसा अभंगाचा भावार्थ तुमच्या समोर मांडला. हे पहा, आता प्रत्येकाने आपले दोन्ही हात वरती करायचे. ज्याला ज्याला वाटतंय ना आपण माणूस आहे, ज्याच्या ज्याच्या कानापर्यंत आवाज जातोय अशा प्रत्येकाने कलाकार सोडून सगळ्यांनी हात वरती करायचे आणि माझ्या पाठीमागं माझ्या मामांचं गोड असं भजन म्हणायचं. ऐकू द्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
शिवाय ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, बाळूमामा नमः शिवाय.
भोळे महाराज नमः शिवाय, मेंढी माऊली नमः शिवाय.
महाराज नमः शिवाय,
गोवाई नमः शिवाय, मालिकराया नमः शिवाय. सत्यवदेवी नमः शिवाय, विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, बाळूमामा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, बाळूमामा नमः शिवाय.